नमस्कार मंडळी, आज माझ्या चॅनलचे एक हजार subscriber पुरे झालेत Sachin Gawde यूट्यूब चॅनलवर.
याची आवाज येतो मम्मा.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सगळ्यांच्या सपोर्टाने पुरे झालेले आहेत.
पावसाळ्या, चल भिजायला जाऊया नंतर.
तुमचं खरोखर मी आभार मानतोय, धन्यवाद करते.
चल मी भिजायला जा. हा
बारका बघा कसा मजे मजेचे. ए बाबू, आता नाही कापायचं बाबू, थोड्या वेळाने कापायचं आता,
नाही, आता थोडं
थोड्या वेळाने आता कापू गं.
थोड्या वेळाने. आता सगळेजण तयारी करतात,
काय नाही, आताच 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 मी कापणार. मी आताच कापणार.
सुरुवात चालू आहे. किती वर्षात, दोन वर्ष
मी मी फुकणार. चल, लकई लकई लक लकई लकई लकई
दोन वर्षाचं आता कुठे अनुभव आला. पहिले एवढं काय जमत नव्हतं मला, पण आता थोडं थोडं जमतं.
पेन्शन.
बघा कसा बारका पण बघा, यूट्यूबचा मालक.
मी काय मालक आहे?
मग कोण आहे तू?
टकलो आहे, टकलो.
हा टकला आहे तू? काय फोन बोलतो?
यूट्यूबचा मालक म्हणतो, यूट्यूब चॅनलचा बोलायचं.
यूट्यूब चॅनलचा यूट्यूब चॅनलचा मालक आहे इथे उभा, कैवल्य गावडे.
तुझ्या मस्त.
बघा मस्तपैकी तयारी केलेली आहे.
मुझे तो कोई दिखाई नहीं रहा.
कुणी काय केलं?
आता केकची पण तयारी करते आमची मिसेस.
ओ हो हो, कुठे कुठे
ओ मिसेस.
मिसेस म्हणजे इंग्लिशमध्ये मिसेस झाला
हा, मग मिसेस म्हणजे आम्ही पण एक.
आणि गावात गावातले म्हणजे बायको.
दा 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 दा
बायको आमची काम करते.
आणि मामा डिस्टर्ब करतोय.
दा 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 बी दा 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 दा
नाही ना बाबा, बघा तर मनापासून काम करता. आणि तुझ्या नुसता मोबाईलवर तयारी करूचा
मी मोबाईल नाही बघत आहे,
दा दा दा
लवकर येईल आता.
मी मी फोटो काढते.
मी
ही पण यूट्यूबमध्ये चॅनलवर काम केलेली बघ आमची भाची.
बाई.
भाची
ये पण नाही विसरलं.
बघा छोटासा केक आणलेला आहे. आम्ही मोठं काय केलं नाही, तात्पुरतं केलेलं आहे सर्व. बघू नंतर मग झालं जास्त subscriber वाढले तर मोठं करू. गणपतीच्या आशीर्वादाने पण सगळं व्यवस्थित झालेलं आहे आमचा.
मामी घे, मी नंतर खाते.
येशील नंतर? किती वाजता येते ना?
हा, आणि ना आता आणि ऐक ना, ह्यो ना फ्रीज मध्ये ठेव, पाणी पाणी काहीतरी झाला बघ जरा, खाऊन खराब असेल तर बोलतात ना.
काय आता आता खाऊन जा ना. बघा बारका बघा कसा खातोय.
येशील नंतर? हो हो.
बाबू सगळ्यांना नमस्कार का बाबू.
चल चल, बाय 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 बाय.
बाबू
चल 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 चल, bye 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 bye.
thank you बोल सगळ्यांना. सोनू thank you बोल.
बोल. तू
तू बोल
मामी नंतर येते, चल.
बोल.
नऊ तेरा.
काय करत होता?
गणपतीच्या आशीर्वादाने आज एक एम एक एम एक हजार subscriber पूर्ण झालेले आहेत.
तुझ्या सबस्क्राईब चालू.
एम एम तुमच्या आशीर आशीर्वादाने, गणपतीच्या गजाननाच्या आशीर्वादाने. काय चुकलं असेल, मी प कधी असं बोलत नाही डायरेक्ट, पण थोडासा अडखळ होता बोलताना.
एक एक.